ओम सतनमो आदेश गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु महायोगी मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभुज्योति गुरु गोरक्षनाथ बाबा को आदेश, नवनाथ 84 को आदेश, अलख निरंजन आदेश. स्वागत करतो आजच्या विशेष भागामध्ये. आजचा भाग हा खास करून बृहस्पती देवता म्हणजेच नवग्रहातील बृहस्पती, ज्यांना guru या नावाने सुद्धा आपण ओळखतो, तर या बृहस्पती म्हणजेच guru या ग्रहाचे guru जे देवतांचे guru मानले जातात, या गुरुग्रहाचा जो होणारा guru palat आहे त्याबद्दल माहिती देणारा आजचा हा व्हिडिओ खऱ्या अर्थी बनलेला आहे. पहा, नवग्रह 12 राशी हे संपूर्णपणे व्यक्तिरेखेच्या आयुष्यावरती क्षणाक्षणाला हे किंवा सेकंद सेकंदाला हे फरक हे पाडत असतात. अनेक वेळा आपण हे पाहतो की सर्वपणे व्यवस्थित चाललेल्या व्यक्तिरेखा शनीचे ज्यावेळेस महादशा चालते, शनीचे ज्यावेळेस sadesati चालतात किंवा rahu महादशा चालते, अशा वेळी अचानकपणे बिथरताना दिसतात किंवा त्यांचे बनते बनाई काम आपल्याला बिघडताना दिसतात. अचानकपणे लाईफमध्ये खूप मोठे अप अँड डाऊन असे लोक पाहायला मिळतात. आणि नवग्रहांच्या या प्रकोपातून किंवा एखादा ग्रह कुंडलीला मारक स्वरूपामध्ये प्राप्त झाल्याच्या नंतर कोणीही असेल, स्त्री असो अथवा पुरुष असो, कितीही मोठा व्यक्ती असो किंवा किती सामान्य व्यक्तिरेखा असो, हा सहसा सुटत नाही. म्हणजे थोडक्यामध्ये जे कर्म आहेत या कर्माची जी देवाणघेवाण होत आहे किंवा जे आपण कर्म करत आहोत ते येणाऱ्या काळामध्ये जे आपल्याला फेडावं लागणार आहे, जे पेरून ठेवलेलं आहे, कुठे ना कुठे नवग्रह हे केलेल्या कर्मांचं सुद्धा आपल्याला इफेक्ट देताना किंवा त्याचं फळ देताना आपल्याला पाहायला मिळतात. याच अनुषंगाने जे बृहस्पती देवता आहेत ते आता होणार आहेत राशीमध्ये गोचर. मग आता कोणत्या राशीमध्ये गोचर होणार आहेत ज्यांना आम्ही guru palat म्हणतो, आणि खास करून कोणत्या अशा 3 राशी आहेत ज्या 3 राशींनी सावधानता बाळगण्याची सुद्धा गरज आहे आणि उपाय आपण याच्यावरती काय असणार आहेत हे सुद्धा पाहणारच आहोत. तत्पूर्वी बृहस्पती ग्रहाविषयी आपण थोडक्या भाषेमध्ये समजून घेऊया. पहा, नवग्रहातला सर्वात शुभ ग्रह जर कुठला असेल तर तो आहे एकमात्र बृहस्पती. एकमात्र मी यासाठी म्हणत आहे कारण हे नवग्रहातले सर्वात जास्त शुभ फळ देणारे, इवन व्यक्तिरेखेच्या आयुष्यामधले जे सर्वात महत्त्वाचे डिपार्टमेंट म्हणले जातात, सर्वात महत्त्वाचे जे क्षेत्र मानले जातात, त्याच्यामध्ये सर्वात जास्त व्यक्तीला तेजीने पुढे आणणारा ग्रह कोणता असेल तर तो आहे बृहस्पती. तुम्ही आम्ही मनुष्य आहोत, प्रत्येक मनुष्याला जशी गुरुची गरज असते, गुरुची गरज कोणाला लागलेली नाही आहे. लहानपणापासून अ ब क ड शिकण्यापासून अंगणवाडीमध्ये आपण बसलो, अंगणवाडीमध्ये आपल्याला guru हे सान्निध्य लाभलं, म्हणजे आपल्याला शाळेमध्ये शिकवणाऱ्या ज्या टीचर्स होत्या, शिक्षक होते, शिक्षिका होत्या, या आपल्या गुरुच आहेत. प्रत्येक वळणावरती व्यक्तिरेखा कोणत्या ना कोणत्या व्यक्तिरेखेकडनं हे मार्ग किंवा ज्ञान हा घेत आलेला आहे आणि हे ज्ञान देणारे, मार्ग देणारे जे व्यक्तिरेखा असतात, जे आपल्या आयुष्यामध्ये येतात आणि आपल्या आयुष्याचं कल्याण करतात, ते म्हणजे असतात आपले guru. शेवटी काय आहे, जोपर्यंत आपल्या हाताला कोणीतरी पकडून हे लिहायला शिकवत नाही आणि जो लिहायला शिकवतो तो असतो आपला guru. हा मग guru कोण आहे तर हा आपल्या जीवनाचा आहे मार्गदर्शक. त्यामुळे गुरुची गरज पावलोपावली प्रत्येक क्षणोक्षणी हे प्रत्येकाला पडत आलेली आहे. फरक एवढाच आहे की अनेक व्यक्तिरेखा हे ओळखू शकत नाहीत आणि जे व्यक्तिरेखा ज्ञानी आहेत हे सर्व गोष्टी ओळखून घेतात. याच अनुषंगाने जेवढे देवी आहेत, जेवढे देवता आहेत, ह्या सर्व देवी देवतांचे जे guru मानले गेलेले आहेत ते guru आहेत बृहस्पती. हे बृहस्पती बसतात कुठे? हे नवग्रहामधले यांचं प्रमुख स्थान आहे. हे सर्व बसतात इंद्रदेवतेच्या दरबारामध्ये. इंद्रदेवतेचं जे प्रधान मंडळ मानलं गेलेलं आहे त्याच्यामध्ये सर्वात टॉप ऑफ the most जर ग्रह पॉवरफुल कोणता आहे, ज्या ग्रहाचं सर्वात प्रथम इंद्रदेवतासुद्धा ऐकतात, शक्यतो यांची वाणी कोणी तोडू शकत नाही, हे अकाट्य मानले जाते, हे म्हणजे आहेत बृहस्पती. त्यामुळे देवी देवतासुद्धा ज्या ज्या वेळेस अनेक संकटे येतात किंवा संकटातून बाहेर पडण्याचे जे मार्ग असतात ते कोणत्या रीतीने सॉल्व्ह केले पाहिजेत हे सुद्धा पाहतात किंवा हे विचारतात बृहस्पती यांना. त्यामुळे हे देवतांचे guru हे मानले गेलेले आहेत. याच अनुषंगाने दैत्यांचे guru हे शुक्राचार्य आहेत, हे सुद्धा तुम्ही जाणून आहात. मग बृहस्पती देवता आपल्या आयुष्यावरती कोणकोणते परिणाम करतात किंवा असे कोणते खऱ्या अर्थी डिपार्टमेंट बृहस्पती देवतेकडे आहेत ना, ते थोडक्यामध्ये आपण समजून घेऊयात. पहा, व्यक्तिरेखा लाईफमध्ये येतो, जन्मतो, जन्मल्याच्या नंतर व्यक्तीचं जे खऱ्या अर्थी जी लाईफ आहे, व्यक्तीचं जे आयुष्य आहे, हे आयुष्यसुद्धा बृहस्पती देवतेच्या हातामध्ये. व्यक्तिरेखा ज्यावेळेस मोठा होतो, हा मोठा झालेला व्यक्ती, सुज्ञ झालेला व्यक्ती जेव्हा समाजामध्ये समाजाच्या समोर येतो तेव्हा जो नावरूपाने पुढे येतो, मग ॲज अ बिझनेसमन असेल, as a well known as serviceman असेल, जे ज्ञानी असेल, ज्ञानवंत असेल, हा जे ज्ञान देणार आहे, लहानापासून मोठे होईपर्यंत जे मिळालेलं ज्ञान आहे, समाजामध्ये ज्ञानारूपाने प्रकट झालेला जो व्यक्तिरेखा आहे, हे ज्ञान देणारे म्हणजे आहेत बृहस्पती. मोठे झाल्याच्या नंतर ज्यावेळेस लग्न करतो, हे लग्न जमताना सुद्धा किंवा लग्न जमवणारे सुद्धा जे आहेत ते आहेत बृहस्पती. शिक्षण क्षेत्र असेल, लग्न असेल, हे संपूर्ण डिपार्टमेंट बृहस्पतीच्या हातामध्ये. लग्न झाल्याच्या नंतर अपत्यप्राप्ती याच्यामध्ये सुद्धा बृहस्पती हे देवता कारगर समजले जातात, ते सुद्धा पाहणं किंवा त्यांची पोझिशन पाहणं हे खूप महत्त्वाचे असते. त्यामुळे हे सुद्धा डिपार्टमेंट कुणाकडे? बृहस्पती. लाईफ कुणाकडे? हे सुद्धा बृहस्पती. आयुष्यामध्ये आल्याच्या नंतर नवजन्म किंवा पुनर्जन्म होताना ज्या घडामोडी होतात त्या सर्व घडामोडींचा खऱ्या अर्थी द्योतक किंवा कार्य हे बृहस्पती यांच्या हातामध्ये असते. आपलं जे बॉडी आहे, आपलं संपूर्ण शरीर, ह्या संपूर्ण शरीरावरती कोणत्या ना कोणत्या ग्रहाचा हा प्रभाव आहे. व्यक्तीच्या शरीरामध्ये कोणत्याही पद्धतीच्या रोगाची निर्मिती झाली, शरीरामध्ये कुठल्याही अवयवांची गडबड झाली, तर अशा वेळी सुद्धा विशेष अशा नवग्रहातल्या एखाद्या ग्रहाची उपासना साधनाही दिली जाते. किंवा जे तुमचे guru असतात किंवा जे ज्योतिषशास्त्र जाणकार असतात हे सुद्धा एखाद्या विशिष्ट ग्रहाचं काही ना काही सांगताना आपल्याला दिसतात. हे निश्चितपणे याला तथ्य आहे. व्यक्तिरेखेच्या संपूर्ण बॉडीमध्ये जेवढे काय अवयव आहेत, जेवढे काय पार्ट आहेत, त्याच्यावरती कोणत्या ना कोणत्या ग्रहाचं प्रभुत्व हे आपल्या ऋषीमुनींनी लिहून ठेवलं आहे आणि ते अकाट्य सत्य आहे, ते 100% खरं आहे. मग बृहस्पती यांच्या हातामध्ये आपल्या शरीरातले कोणते अवयव येतात? आपल्या शरीरामध्ये असलेला Liver, आपल्या शरीरामध्ये असलेला पॅनक्रीज म्हणजे स्वादुपिंड आणि Liver हे खास करून बृहस्पती देवता यांच्या हातामध्ये असलेले दोन सर्वात मोठे पार्ट आहेत. अनेक वेळा आपण पाहतो दारू पिल्यामुळे व्यक्तिरेखांचे लिव्हरला प्रॉब्लेम होतात किंवा पॅनक्रीजला प्रॉब्लेम होतात. मग याच्यामध्ये तुम्ही यकीन म्हणा बृहस्पती देवता हे कुठे ना कुठे गडबडलेले किंवा मारक स्थितीमध्ये आलेले आपल्याला अनेक वेळा पाहायला मिळतात. मग बृहस्पतीला ठीक करण्यासाठी काय केलं गेलं पाहिजे याकडे सुद्धा आपण वळणार आहोत. पण सांगण्याचं तात्पर्य आहे की आपल्या संपूर्ण शरीरामधल्या या दोन सर्वात महत्त्वाच्या अवयवांवरती बृहस्पती देवता यांचं प्रभुत्व आहे. आता आपण येऊयात की बृहस्पती नक्की transit हे कधी होत आहेत, म्हणजे यांचं गुरुपालट हा कधी होणार आहे. हा गुरुपालट होत आहे दिनांक 18 ऑक्टोबर 2025 या दिवशी बृहस्पती देवता सायंकाळी 7:41 नंतर कर्क या राशीमध्ये येतील. ज्या दिवशी guru द्वादशी सुद्धा आहे, म्हणजे दिवाळीचीच रात्री आहे. या 18 तारखेला येणाऱ्या बृहस्पती देवता हे कर्क या राशीमध्ये येतील. वर्षातला हा दुसरा गुरुपालट आहे. आता पाहूया 3 राशी कोणत्या. 12 राशींमधल्या 3 राशी अशा आहेत, या राशींना बृहस्पती ज्यावेळेस हे गुरुपालट होईल थोडासा त्रासदायक होणार आहे. आता याचा अर्थ असा शब्दशः घेऊ नका की अगदीच काही खूप मोठी घटना होणार आहे का, अगदीच काही टोकाचे विकोपाचं काय होणार आहे का. शेवटी जे सांगितलं जातं राशी भविष्यसुद्धा अनुसरून असतं किंवा जे काय भविष्य वर्तवलं जातं हे बाय डिफॉल्ट असतं, म्हणजे एका व्यक्तीसाठी ते नसतंय. शेवटी तुमची पत्रिका, तुमच्या जन्माचा आराखडा, तुम्ही घेऊन आलेलं तुमचं भाग्य, तुमचे कर्म लेखाजोखा प्रत्येकाचं वेगळं आहे. सांगण्यात तात्पर्य एवढंच आहे की ही बाय डिफॉल्ट तुम्ही ह्या सर्व गोष्टी समजून घ्या. मग ह्या 3 राशी कोणत्या आहेत तर त्यातल्या मिथुन, धनु आणि कुंभ या 3 राशींना हा गुरुपालट सहसा किंवा फारसा असा काही पुरेसा किंवा उपयुक्त नसणार असेल. म्हणजे जेव्हा गुरुपालट होईल, गुरुदेवता हे कर्क राशीमध्ये येतील, तेव्हा मिथुन राशी, धनु राशी आणि कुंभ राशी या 3 राशींना थोडंसं त्रास उत्पन्न करणारी परिस्थिती या वर्षामध्ये फेस करावी लागणार आहे. असं थोडक्यामध्ये हे ग्रहमान चालणार आहे. आता त्रास होणारी परिस्थिती म्हणजे काय किंवा ती कशी उत्पन्न होईल, शेवटी डिपेंड ऑन तुमच्या पत्रिकेनुसार आहे. प्रत्येकाची पत्रिका वेगळी आहे, ग्रहमान ग्रहदशा वेगळी आहे, त्या त्यानुसार ह्या सर्व गोष्टी चालतात. ह्या 3 राशी, या 3 राशींना थोडासा त्रास उद्भवण्याचे चान्सेस किंवा शक्यता या गुरुपालटनंतर होताना दिसतील. खास करून कुंभ राशीला सर्वात जास्त याच्यामध्ये फटका बसण्याचे चान्सेस याकरिता सो बनत आहेत, का तर कुंभ राशीला मुळामध्ये जी चालू आहे ती शनीची sadesati सुद्धा आता चालूच आहे, जी की आता अंतिम टप्प्याकडे आहे. आणि सेकंड पॉईंट म्हणजे कुंभ राशीमध्ये rahu हा ग्रह ऑलरेडी विराजमान आहे, त्यामुळे rahu ग्रह विराजमान कुंभ राशीत असणे, कुंभ राशीवरती शनीची sadesati चालणे, इवन guru palat झाल्याच्या नंतर जे बृहस्पती दृष्टी मांडले गेलेले आहेत, जे तत्व मांडले गेले आहे, हे फारसे या कुंभ राशीला व्यवस्थित दिसत नाही आहे. त्यामुळे मी सांगण्याचा हा प्रयत्न केला की कुंभ राशीच्या व्यक्तिरेखेने थोडंसं सामंजस्याची भूमिका घेणं किंवा थोडंसं विचारपूर्वक मार्गदर्शन घेऊन या सर्व गोष्टी करणं थोडंसं महत्त्वाची पोझिशन आहे. ह्या 3 राशी आहेत. बरं, आता बृहस्पतीला चांगलं करण्यासाठी उपाय काय केले पाहिजेत? सर्वात प्रथम उपाय आहे की तुम्ही तुमच्या आसपास असलेले जे चांगले ज्योतिषकार आहेत यांना तुम्ही तुमची पत्रिका दाखवून घ्या. बृहस्पतीचा रत्न मानला गेला आहे पुष्कराज, तुम्ही तो पुखराज किंवा पुष्कराज हा तुमच्या बोटामध्ये धारण करा. याच्यामुळे बृहस्पती हे स्ट्रॉंग सुद्धा होतात आणि कुठे ना कुठे तुम्हाला एक योग्य दिशा किंवा बळ देण्याचं सामर्थ्य ठेवतात. हे सुद्धा तितकंच सत्य आहे की पुष्कराज याच्या किमतीही खूप मोठ्या असतात आणि प्रत्येक पुष्करात कॅरेट हे त्याच्या त्याच्या ट्रान्सपरन्सीनुसार हे ठरत असल्यामुळे थोडंसं एक खर्चिक काम आहे. मला दुसरा उपाय काय आहे, बृहस्पती चांगला करण्याचा आणखीन उपाय हे तर सांगेल, आणि तत्पूर्वी हे सुद्धा समजून घ्या की बृहस्पती तुमच्या कुंडलीला चांगला करण्यासाठी जे गुरुजन आहेत, जे श्रेष्ठ संत आहेत, आराध्य आहेत किंवा तुमचे गुरु असतील किंवा इतर कोणतेही गुरु असतील, बृहस्पती देवता 100% तेव्हा जास्त खराब होतात जेव्हा तुम्ही एखाद्या गुरुची नाहकपणे किंवा एखाद्या गुरुबद्दल अपवाक्य बोलता किंवा एखाद्या गुरुबद्दल निंदा नालस्ती करता, तेव्हा बृहस्पती देवता 100% तुम्ही लिहून घ्या, हे तुमच्या पत्रिकेमध्ये चांगल्या पोझिशनला जरी असेल तरीसुद्धा त्यांची ती पोझिशन हे कमी करतात किंवा ते देणारं फळ त्या व्यक्तीला ते कमी करतात आणि ते उलट स्वरूपाने चालायला सुरुवात करतात. हे बृहस्पती आहेत. त्यामुळे जे गुरुजन आहेत, जे संत आहेत, यांची निंदा नालस्ती करणे, यांना अपशब्द बोलणे किंवा त्यांचे मन, यांच्या मनाला वाईट वाटेल असं बोलणे हे शक्यतो टाळायचा प्रयत्न करा. सेकंड पॉईंट, बृहस्पती चांगला करण्यासाठी उपाय, तुम्ही मॅक्झिमम शरीरावरती पिवळ्या रंगाचे वस्त्र धारण करा. पिवळा रंग हा बृहस्पतीचं प्रभुत्व किंवा वर्चस्व असलेला आहे. पिवळ्या रंगाचे कपडे घालणे, पिवळ्या रंगाच्या फुलांनी देवाची देवीची पूजा करणे, सकाळी रोज सूर्याला अर्घ्य वाहणे, सूर्याला अर्घ्य वाहताना पाण्यामध्ये हळद, ज्याला आम्ही टर्मरिक म्हणतो, हे हळद पाण्यामध्ये टाकून सूर्याला अर्घ्य वाहणे हा सुद्धा एक मुख्य उपाय मी आज तुम्हाला बृहस्पती देवतेचा सांगितलेला आहे. याचबरोबर शक्यतो चामड्याच्या वस्तू याच्यापासून लांब राहणे. शेवटी बृहस्पती आहेत, सात्विक देवता आहेत. जेवढं तुम्ही सात्विक आचरण स्वतःच्या अंगामध्ये धारण कराल, सात्विकता ठेवाल, मांसाहार बंद कराल, मद्यपान बंद कराल, जे सांगितलेल्या गोष्टी आहेत ते फॉलो कराल, तर निश्चितपणे बृहस्पती हे चांगले होतात. या व्यतिरिक्त बृहस्पती चांगले होतात विष्णू यांच्या पूजनाने. विष्णू देवतेच्या पूजनाने बृहस्पती देवता हे शुभ फल द्यायला परावृत्त होतात. ॲज वेल माता भगवती मा बगलामुखी हिच्या उपासनेमुळे सुद्धा बृहस्पती देवता तुमच्या कुंडलीला 101% हे चांगले फळं देतातच देतात. याचबरोबर बृहस्पती देवतेचा मंत्र जप करणं हा सुद्धा शुभ देवतक मानला गेला आहे. मंत्रजप कोणता आहे? ओम ब्रह्म बृहस्पतये नमः हा बृहस्पती देवतेचा मंत्रजप आहे. हा मंत्रजप रोज 11, 21, 51 किंवा एक माळ हे करणं हे सुद्धा बृहस्पतीला स्ट्रॉंग करण्याचा उपाय आहे. तुमचे आई वडील असेल, गुरुजन असेल, यांना अपशब्द बोलणं, यांचा अपमान करणं हे अवश्यपणे टाळण्याचा प्रयत्न करा. दक्षिण दिशेकडे तोंड करून झोपणं अवश्यपणे टाळण्याचा प्रयत्न करा. अशा या छोट्या छोट्या गोष्टींच्या उपायाद्वारे सुद्धा तुम्ही तुमच्या बृहस्पती पत्रिकेतला हा चांगला निश्चितपणे करू शकता. ही बृहस्पतीबद्दल जी माहिती सांगायचा प्रयत्न केला हा थोडक्या भाषेमध्ये परंतु समजेल या अनुषंगाने आणि जो खऱ्या अर्थी महत्त्वाचा आहे हे मी तुमच्यापर्यंत डिलिव्हर केला. आशा आहे आजच्या भागामध्ये जी माहिती दिली तुम्हाला निश्चितपणे आवडलेली असेल. आगामी काळामध्ये ज्या ज्या व्यक्तिरेखांना बगलामुखी दीक्षा हवी आहे ते दीक्षासुद्धा होणारी आहे आणि येणाऱ्या या दिवाळीच्या अमावस्येच्या रात्री यंत्रनिर्मिती ही सुद्धा आम्ही करणार आहोत, म्हणजे श्रीयंत्राची निर्मिती होणार आहे. जर तुम्हाला श्रीयंत्र हवे असेल किंवा सिद्ध केलेले श्रीयंत्र आणि बगलामुखी दीक्षाबद्दल काही माहिती हवी असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क साधू शकता. भेटूया अशा नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनमो आदेश गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.